महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
कर्जत-खोपोली रस्त्यावर रायगड पोलिसांची सायकलिंग मोहीम. SP आंचल दलाल यांच्या हस्ते सायकल रॅलीला हिरवा झेंडा. रायगड पोलिसांच्या वतीनं फिटनेसविषयी जनजागृती करण्यासाठी रविवारी दिनांक 24 ऑगस्ट कर्जत-खोपोली रस्त्यावर 10 किलोमीटरची सायकलिंग स्पर्धा आयोजित करण्यात आली. सकाळी 8 वाजता सुरू झालेल्या या उपक्रमात परिसरातील police अधिकारी, कर्मचारी, सामाजिक संस्थांचे कार्यकर्ते, अधिकारी आणि सायकलपटूंनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. या मोहिमेचे विशेष घोषवाक्य होते, फिटनेस की डोस, अर्धा घंटा रोज. या माध्यमातून युवकांसह सर्वसामान्य नागरिकांनी दररोज थोडा वेळ शारीरिक तंदुरुस्तीला द्यावा, असा संदेश देण्यात आला. कर्जत-खोपोली मार्गावरील नांगुर्ले ते अंजरुण या 10 किलोमीटर अंतरावर ही स्पर्धा पार पडली. विजेत्या सहभागींचा बक्षिसांनी सत्कार करण्यात आला. रायगड police अधीक्षक आंचल दलाल यांनी या उपक्रमाविषयी माहिती देताना सांगितलं की नागरिकांनी नियमित व्यायाम करून आरोग्याची काळजी घ्यावी, तसेच ही मोहीम यासाठीच राबवण्यात आलेली आहे. त्यांनी कर्जत-खोपोली या परिसराच्या निसर्गरम्य सौंदर्याचं कौतुक केले. या कार्यक्रमाला कर्जत उपविभागीय police अधिकारी राहुल गायकवाड, खालापूर उपविभागीय police अधिकारी विशाल नेहुल, कर्जत police निरीक्षक संदीप भोसले, खालापूर police निरीक्षक सचिन पवार, खोपोली police निरीक्षक विशाल हिरे, रसायनी police निरीक्षक बांगर, police निरीक्षक सरिता चव्हाण तसेच कर्जत, खालापूर आणि खोपोली police ठाण्यांचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. स्थानिक नागरिकांनी या मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवून या उपक्रमाचं स्वागत केलं. कर्जत खालापूर भागात अशाच प्रकारचा उपक्रम पहिल्यांदाच झाल्याने परिसरात उत्साह आणि आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. रायगड पोलिसांच्या या उपक्रमाचं सगळीकडे कौतुक होतं आहे. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.
फिट इंडिया मोहीम अंतर्गत आम्ही एक 10 किलोमीटर सायक्लोथॉन रायगड पोलिसांनी ऑर्गनाईज केलेला आहे. याच्यात कर्जत, खोपोली या भागातले नागरिकांनी आणि मुलांनी खूप चांगला प्रतिसाद दिला आहे, त्याच्याबद्दल मी त्यांचा आभार मानते. फिटनेस की डोज आधा घंटा रोज असा आपली मोहीमची टॅगलाईन आहे. आजकाल जी जेन अल्फा आणि जेन झी जे आहे ते कुठलीही गोष्ट चांगली वाटली तर खूप डोप आहे असं म्हणतात. तर आमच्याकडून हे प्रयत्न आहे की डोपच्या जे डोपामाइन आहे ते तुम्हाला फिजिकल ॲक्टिव्हिटी, सायकलिंग आणि रनिंग करून पण भेटू शकत आणि तो डोपामिन तुम्हाला ह्या माध्यमातून घेतला पाहिजे, ना की मोबाईल फोन किंवा दुसरी कुठली जे इंटॉक्सिकंट्स असतात त्यांच्याकडनं. कर्जत आणि खालापूर विभागने खूप चांगलेपणे याचं ऑर्गनायझेशन केलेलं आहे, त्याच्याबद्दल मी त्यांच्याही अभिनंदन करते.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.